सोलापुरात अपघाताची मालिका काही केल्या थांबायचे नाव घेत नाहीये. सोलापूर हैदराबाद रोडवर बल्करचा अपघात झाला. यानंतर पुढील काही तासात सोलापूर अक्कलकोट रोडवर बसचा अपघात झाला. आता कार आणि बल्करचा अपघात झालाय. आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर माढा फाटा शेटफळ गावाजवळ भीषण अपघात झाला. पुण्याहून हैदराबादला जात असलेल्या भरधाव कारने सिमेंट वाहतूक करणाऱ्या बल्करला जोरदार धडक दिली. या अपघातात कारमधील एका महिलेच्या डाव्या हाताला आणि डोक्याला गंभीर मार लागला आहे. तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातग्रस्त कार क्रमांक MH 14 LJ 6237 ही पुण्याहून हैदराबादकडे जात असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ती समोर जात असलेल्या सिमेंट वाहतूक करणाऱ्या बल्कर क्रमांक MH 56 CU 0438 वर जाऊन आदळली. धडकेचा जोर एवढा होता की कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि वाहनात असलेली महिला गंभीर जखमी झाली.